पुढची बातमी, सिंधुदुर्गमधील करुळ घाटामध्ये दरड कोसळल्यामुळे हा मार्ग बारा सप्टेंबरपर्यंत वाहतुकीकरता पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय जिल्हाधिकारी कार्यालयानं घेतलेला आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला असून वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलंय. खारेपाटण-गगनबावडा राज्य महामार्ग देवगड निपाणी मार्ग वाहतुकीकरता बंद करण्यात आलाय. सिंधुदुर्गमधील करुळ घाटामध्ये दरड कोसळली आणि त्यामुळे हा महामार्ग चक्क बारा सप्टेंबरपर्यंत वाहतुकीकरता पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय जिल्हाधिकारी कार्यालयानं घेतलाय. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जिल्हाधिकारी कार्यालय, कार्यालयानं हा निर्णय घेतलेला आहे. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहनही केलंय. खारेपाटण आणि गगनबावडा राज्य महामार्ग देवगड निपाणी मार्गे वाहतुकीकरता बंद ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी दरड कोसळल्यानंतर हा मार्ग पूर्णपणे वाहतुकीकरता बंद ठेवण्यात आलेला आहे. दरड हटवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, मात्र सुरक्षेच्या दृष्टीनं बारा सप्टेंबरपर्यंत वाहतूक पूर्णपणे बंद असेल. जिल्हाधिकारी कार्यालयानं या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हा निर्णय घेतला गेलाय. वाहन चालकांनी त्यामुळे पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. गुरुप्रसाद दळवी या संदर्भातली माहिती देतात. गुरुप्रसाद, या ठिकाणची दरड बाहेर काढण्यासाठी, बाजूला करण्यासाठी कशा प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत आणि पर्यायी मार्ग कोणकोणते उपलब्ध आहेत इथल्या लोकांसाठी?
तृप्ती, खरं सांगायचं झालं तर एक दोन तीन दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार मोठा पाऊस पडत होता आणि ह्या पावसाचा परिणाम कुठेतरी आहे तो करुळ घाटाला बसलेला आहे आणि करुळ घाटात दरड कोसळल्याने हा मार्ग बारा सप्टेंबर पर्यंत वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय जिल्हाधिकारी कार्यालयाने घेतला आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला असून वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं देखील आवाहन त्यांनी केलं आहे. गुरुवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास करुळ घाटात दरड कोसळली होती, त्यामुळे संपूर्ण दगड आणि चिखल रस्त्यावर आल्याने वाहतुकीचा अडथळा निर्माण झाला. राष्ट्रीय महामार्ग विभाग रत्नागिरी यांच्याकडून ही दरड हटवण्याचे काम अगदी युद्ध पातळीवर सुरू आहे, परंतु घाटात यापूर्वी दरड कोसळण्याच्या घटना घडलेल्या असून अनेक ठिकाणी भेगा देखील पडलेल्या आहेत. त्यामुळे सैल झालेले खडक हटवणे आवश्यक आहे. या कामासाठी तज्ज्ञ अभियंत्यांची टीम देखील बोलवण्यात आलेली आहे. तृप्ती.
निश्चित गुरुप्रसाद, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहिती करता.